अघई जिल्हा परिषद गटातून दीपाली दत्तात्रय झुगरे या उमेदवारी लढवण्यासाठी इच्छुक. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक राजकीय पक्षांनी रणशिंग फुंकले आहेत. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकीचे बिगुल वाजले असून अनेक इच्छुक उमेदवार कामाला लागले आहेत. त्यातच दिवंगत माजी आमदार महादू नागो बरोरा यांची कन्या व शहापूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार पांडुरंग महादू बरोरा यांची बहीण दीपाली दत्तात्रय झुगरे या निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. याआधी त्या आवळे जिल्हा परिषद गटातून भरघोस मतांनी विजयी झाल्या होत्या. त्यातच त्यांनी ठाणे जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाच्या वतीने अनेक गावपाड्यांवर डीजे, भांडी, भजन साहित्य, विद्यार्थ्यांना सायकल वाटपासह अनेक समाज उपयोगी कार्यक्रम राबवून आवळे गटात आपल्या कामाचा ठसा उमटवला आहे. अशातच आता नवीन आलेल्या अघई जिल्हा परिषद गटातून दीपाली दत्तात्रय झुगरे या भाजपच्या कमळ या चिन्हावर निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. त्यामुळे या गटात कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे आगामी अघई जिल्हा परिषद गटातून भाजपचे कमळ फुलेल का, हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.